थोडक्यात अशी की याच्यामध्ये जवळजवळ पंच्याण्णव गावं बुडणार आहेत. तिथली शेती, जमीन सुपीक जमीन आहे. तुम्हाला माहित आहे घाटपट्टीच्या खा घाटाच्या खाली उतरलं की खंबाळा ते माहूरपर्यंत किती चांगली सुपीक जमीन आहे. इकडची आणि तिकडची दोन्ही बाजूची बुडणार आहे. इथे आमच्या भागातले पंचावन्न गावं आहेत आणि किनवट भागातले पंचेचाळीस गावं आहेत, चाळीस गावं आहेत. तर हे एवढे गावचे लोक उद्या म्हणजे भिके कंगाल होणार आहे. कारण आम्ही या आधीच निष्कर्ष काढला, का होणार आहे भिके कंगाल? सरकारने आमच्या संग चर्चा करा, सरकारची हिंमत नाही आहे. आम्ही ज्यावेळेस आम्ही उपोषणाला बसलो होतो, अमरण उपोषण, पन्नास गावं, पन्नास गावांनी अमरण उपोषण केलं आणि पन्नास गावांनी जलभरो हे आंदोलन नदी काठावर केलं. पन्नास गावचे लोक, साधारणतः पन्नास हजार लोकसंख्येचा हा जमा होता. शासनानं लक्ष दिलं नाही. आम्ही मग आम्ही स्वतः गेलो आणि फायनल सांगा आता आमच्या लोकांची आत्महत्या करतील किंवा मरतील. तेव्हा कुठे त्यांनी विनंती केली हात जोडून, पंधरा दिवसाच्या आत तुमच्यासोबत चर्चा ठेवतो आणि आमचे तज्ज्ञ लोक तुमचे तज्ज्ञ लोक एका समोरासमोर बसवा आणि त्याच्यातून तिसरा कोणता मार्ग निघते का पाहू, म्हणजे तुम्हाला आम्ही हरवू शकतो. आम्ही ते चॅलेंज स्वीकारलं सरकारचं. आज पंधरा दिवस सोडून दीड महिना होत आला आहे, पण शासनाची हिंमत नाही. आम्ही सांगतो की तुमचं धरण, तुम्ही आणलेलं धरण आमचं आहे, आमचं मरण आहे आणि हे मरण कुठल्याही परिस्थितीत आम्ही होऊ देणार नाही. कारण आमच्या संघटनेचा नारा आहे. काय नारा आहे दोस्तो? पैनगंगा हमारी माता है, जन्म जन्म का नाता है. आणि दुसरा नारा आहे जान देंगे जान, जमीन नहीं देंगे. आणि हा नारा घेऊन आम्ही लढत आहोत. तर अशा परिस्थितीत तुमच्या लोकांनी आम्हाला साथ केली पाहिजे. तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी राहणारे लोक आहेत. माहूर मला सांगा किनवटची काय राया राहील हो? हे एवढे सुपीक गाव आहे आणि हे सगळे जर झालं तर इथली बाजारपेठ, इथले व्यापारी, ढकलगाडीवाले हे सगळे असे कंगाल होतील ना. माहूरची सुद्धा रया राहणार नाही. देवीचे सहज म्हणता तुम्ही, अजिबात राहणार नाही. आणि सर्व बरबादी फक्त त्यांनी कशासाठी आणली हे तुम्ही ओळखता. यांनी सांगितलेलं आहे, पैसा हे फार मोठी गोष्ट झालेली आहे शासनासाठी. कोणत्याही पक्षाचं सरकार येवो, त्यांना एकच धंदा आहे. तर हे आम्ही हाणून पाडत आहोत. गेल्या सव्वीस वर्षापासून आंदोलन करतो. थोडी मारामारी ढकलाढकली झाली या खंबाळ्याच्या ठिकाणी आमच्या लोकांची. किती केसेस टाका आमच्यावर, आजही तारखा चालू आहे. आज पंधरा सोळा वर्ष झाले तारखा करता. एकशे दहा लोक शेतकरी आम्ही. डाकूची केस आमच्यावर आहे.
हाफ मर्डरची केस आमच्यावर आहे. म्हणजे बावीस कलमातली किती कलमं आता याच्या खालच्या टाकल्या असतील ते तुम्ही समजू शकता. काय आम्ही डाकू वाटतो? सर्व शिक सुशिक्षित लोक आहेत, मानवाईक गावगावचे लोक आहे. एकशे दहामध्ये आमच्यासाठी तर सातशे लोक येऊन उभे राहिले होते अटक करा म्हणून, पण त्यांना व्यवस्था करू शकत नाही. त्यांनी हात जोडले, शंभरच लोकांची नावं द्या म्हणे आणि आम्हाला सहकार्य करा. तर अशा प्रकार पण आणि विशेष गोष्ट तुम्हाला सांगतो, कुठलाही माणूस असला, कुठलंही शासन असलं, त्याला शरम तर वाटते, पण या कोण्याही पक्षाचं सरकार येऊ, सगळ्या पक्षाचं आलं सव्वीस वर्षात आमच्यावरच्या केसेस काढल्या नाही, विड्रॉल केल्या नाही. दोन जाहीरनामे सरकारचे जी आर निघाले, कानून निघाला, निर्णय निघाला. काय निघाला? या जे कोणते भा महाराष्ट्रातले आंदोलक असतील त्याच्यावरचे गुन्हे वापस घ्या, फक्त मेलेला नको, पाच लाखाच्या आतली नुकसान असो. आमच्या इथे एकही मेला नाही, पाच लाखा दीड लाखाचं नुकसान झालं फक्त, आणि आमच्यावर एवढे कर्म लावून दिले. बाकीचे ज्या ठिकाणी मेले तिथलेही कर्म क वापस घेतले गुन्हे पश्चिम महाराष्ट्रातले, पण आमच्यावरचे गुन्हे अजूनही वापस घेतलेले नाही. आम्ही सरकारला रिक्वेस्ट करतो असं ठीक आहे, चला चाल द्या, कारण सरकारजवळ पुरावाच नाही. चॅलेंज आहे आमचं, एकही पुरावा नाही आहे की आम्ही ह्या हे जे कलम लावले याच्यासाठी एक तरी पुरावा दाखवा तर घरी आम्हाला. शस्त्र सापडलं का, अमकं झालं का, टमकं झालं का, नो नो एव्हिडन्स. अशा परिस्थितीत हे सरकार आम्हाला चालवा लागलेलं आहे. सरकार कुठलं असलं तरी हेच चालत आहे. म्हणून आम्ही तर सांगितलं, जान नाही जमीन नाही, एवढा एकच नारा लावतो. वृंदाताईंनी आम्हाला फार मदत केली. मदत अशी केली की ज्यावेळेस आमच्याजवळ कोणी नव्हतं त्यावेळेस आमच्यात जागृती नव्हती, त्यावेळेस वृंदाताई आपल्या वाडी बाजारला आल्या, आमच्या सभेमध्ये भाग घेतला आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की संसदेमध्ये तुमचा आवाज उठेल. दिल्लीच्या संसदेमध्ये वृंदाताई कारंदे आवाज उठवला. एक वेळ म्हणे ना, बांगलादेश घेतल्यानंतर वाजपेयी सुद्धा बोलले होते, आपल्या देशामध्ये संसदेमध्ये एकच मर्द आहे. आज मी म्हणतो लहानसा माणूस आम्ही, पण वृंदाताई एकच मर्द आहे, बाकी संसदमध्ये कुछ नाही आहे, अशी म्हणायची पाळी आलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा आम्हाला भरभरून साथ द्या. साथ एवढीच द्या, जिथं कुठं आमची सभा होईल, जिथं सिन्ना पंचगंगा धरणविरोधी संघटनेची सभा राहील, उल्लेख राहील, तिथं आपण बहुसंख्येनं तुम्ही आलं पाहिजे. आणि एवढेच लोक जरी आले तरी सगळे मिळून फार मोठे होते. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही सगळे लोक नेहमी या. वेळ मी जास्त घेत.